यांच्याविषयी बोला, कारण आता तुम्ही बऱ्याचदा रीमाताईंचं नाव घेतलं.
नाही, Reema was my best friend. म्हणजे कसं आहे, तर when we are growing up ना, म्हणजे थिएटर करतो, रीमा स्टार होती. म्हणजे मला अजूनही आठवतं की एक ना कुठली तरी सिरियल होणार होती अशीच 13 एपिसोडची, आणि आम्ही अफलातून करत होतो, काम नाही, टेलिव्हिजन तर नव्हतंच, पण कुठेच नाही. आणि राजन ताम्हाणे एकदा माझ्याकडे आला, म्हणाला की तू आणि रीमा एक सिरियल डिरेक्ट करणार आहेत आणि तू भेटायला येशील का एका रोल, म्हणजे मेन रोलसाठीच. मला आठवतं इथेच त्या तुलसीपाईप रोडलाच तिकडे राहायची रीमा. ते मी घरी गेलो तिच्या आणि रीमा येऊन बसली माझ्यावर, गप्पा गप्पा मारल्या. आणि माझी तर अशी जिभेला गाठ बसली, मी असा नुसता बसून ते असं पण बघत होतो. Very beautiful she was. काय रीमा दिसायची त्यावेळेला नाही, कायमच ती चांगली दिसली. आणि मी नुसतं, आणि शी वॉज सो नॉर्मल, म्हणजे काही स्टारी नाही, छान गप्पा मारल्या आणि मी फायनलाइज झालो त्या रोलसाठी. मला ते रोल मिळण्याच्या कौतुकापेक्षा मला रीमा बरोबर काम करायला मिळणार याचं, म्हणजे शी ॲज अ डिरेक्टर. पण ती काही कारणाने त्यांनी नाही केलं, मग कोणीतरी दुसऱ्याने डिरेक्ट केली आणि कोणातरी दुसऱ्याच घेतलं, आम्ही बाहेर. पण ते रीमाबरोबर स्टेड. आणि मग ते एक नाटक मी करायचं ठरलं 92 साली. त्यावेळेला त्याचं नाव होतं तिची गोष्टच वेगळी. मीच लिहिलेलं, चंद्रकांत कुलकर्णी डिरेक्टर, मी आणि रीमा. मग ते रीमाचं मग मैंने प्यार किया आलं आणि रीमा स्टारच झाली. मग काय, ते राहिलं ते राहिलंच. बरं, मी पण मग 94 साली सिनेमात आलो. मग ते खूप वर्षांनी आत्ता मी फिल्टर कॉफी या नावाने केलं परत तेच नाटक परत काढल्यानंतर बघतो की काही म्हटलं ते अजूनही रेलेव्हंट आहे आणि केलं. कारण आजचं जे जग आहे ना, जग ॲम्बिशन ओव्हरराईड्स रिलेशनशिप, म्हणजे रिलेशनशिप सेकंडरी. आज मला माझं success is more important than any relationship आणि एनी इमोशन. तर ते इतकं करेक्ट होतं नाटक, ते आज मी केलं. पण रीमा वॉज ऑलवेज सट वास्तव म्हणा, निदान माझा पहिला पिक्चर त्याच्यात. बरं, आईमध्ये पण आधी रीमा होती,
हो, ऐकलंय ते.
पण ते काय झालं, तो प्रोड्युसर त्यावेळेला पळाला तो मग, आणि तोपर्यंत मग मी नाटकात स्थिरावलो आणि मग मी नाटक केलं, मग ध्यानीमनी केलं. मग मला ध्यानीमनी करताना मला डॉक्टर तुम्ही सुद्धा याला एक प्रॉब्लेम झाला, तेव्हा मला नीनाने खूप आउट ऑफ the way जाऊन हेल्प केलं. आणि तेव्हाच मी विचार केला की मी कधी पिक्चर बनवलं आई तर मी नीनाला घेईन.
नीनाला
नथिंग, रीमाशी काही वाईट नाही, पण एक असतं ना आपल्याला की अरे नीनाने खूप आपल्याला सपोर्ट केला म्हणून तिला.
हो.
पण त्याच्यानंतर सगळ्या पिक्चरमध्ये म्हणजे निदान, वास्तव, अरे हा जिस देश में गंगा रहता है, सगळ्या पिक्चरमध्ये रीमा होती. शिवाजीमध्ये पण काय नाही, मी शिवाजीराजे भोसलेमध्ये पण तिला घेतलं एका रोलसाठी. हत्यार, एक सिरियल केली त्याच्यात. पण खरंच ना कधी कधी ना एक दोन ॲक्टर्स आहेत ज्यांना मी कायम कायम मिस करतो. एक प्रशांत सुभेदार, ओ कायच्या काय ॲक्टर होता तो, आणि रीमा. अजूनही कधी कधी कास्टिंग करताना असं सबकॉन्शियसली वाटतं रे इथे रीमा, इथेच प्रशांत, ते येतच नाही कुठल्याही पिक्चरला ही दोन नावं येत नाही, डोक्यातच होत नाही, म्हणजे तसे रोल असले तर. त्यामुळे आणि नाटकावर प्रेम आहेच माझं, नाटक करत राहणार, ते माझी संस्था काही बंद केलीच नाही मी, तर ते आता काम करायचं नाटकात.
बऱ्याच वर्षांनी तुम्ही रंगमंचावर येताय असं आम्हाला कळतंय.
नाही अजून नाही, तसं नाटक मिळायला पाहिजे.
<laughs>
आणि काय आहे की मी उद्या करायचं ठरवलं आणि मग मला डेट्स नसेल असं नको व्हायला.
हं.
एकदा केलं काय आहे, एक नाटक म्हटल्यावर त्या नाटकावर एक साधारण एक 25-30 जण डिपेंडेंट असतात, मग त्याचे शो झाले पाहिजे, नाही तर मग तुमचं हिरोला काही वेळ नाही म्हणून त्यांनी का घरी बसून राहावं.
बरोबर.
ते आता बघू, तसा वेळ काढून मग नाटक करणार.
मला एक कायम उत्सुकता हे जाणून घेण्याची होती, नटसम्राट तुम्ही केलात तेव्हा, की एक तर त्याच्यात दोन दिग्गज नाना पाटेकर आणि विक्रम काका होते, विक्रम गोखले, आणि बरेच सगळेच नट चांगले होते. पण हे दोघं एकत्र आणणं आणि काम करणं आणि कधी-कधी आपल्याला पेशन्स आपले हलतात असे आणि त्या लोकांना कंट्रोल करणं, ते कसं होतं म्हणजे त्यावेळी सेटवर?
नाही, एकतर मी नानाला घ्यायचं ठरलं तेव्हा मला म्हणजे इंडस्ट्रीतले, इंडस्ट्रीच्या बाहेरचे, माझ्या घरचे सगळ्यांना वाटायला पिक्चर होणार नाही, कारण नानाची एकतर ख्याती आहे की तो हेडस्ट्रॉंग आहे तो म्हणजे मस्त माणूस, आणि माझी पण ख्याती तीच,
<laughs> म्हणून.
मग कसं होणार. पण मी म्हटलं करेन मी. आणि विक्रम गोखले माझा फेवरेट नट आहे आणि माझा मित्र होता तो, म्हणजे मी भले तो म्हणजे आम्ही आलो तेव्हा तो असा स्टार होता, पण he became a friend. आणि म्हणजे ॲक्टर तो फार एक्सलन्स होता, म्हणजे एक स्कूल होतं ते. आणि मग हे दोघं मला मिळाले नाटकात. आणि बरं, मी पहिल्यापासून मी नाना आहे म्हणूनच नाही, पण मी ज्यावेळेला सिनेमा करीन किंवा नाटक करीन तर मी म्हणेन ते ना, it is my vision.
हं.
मग ते चुकलं तरी it is my vision. मी असा बघितला हा पिक्चर मला असा दिसतोय, मग तो तसाच. कोणी मला सजेस्ट केलं आणि त्याचं जास्त बरं असेल तरी मी घेणार नाही, कारण मग ते सगळेच सजेस्ट करत जातात ना, मग ते काही धेडगुजर होईल. म्हणजे मी समजा एक काय म्हणतात त्याला, स्पॅनिश विला बनवायला घेतला आणि मला कोणीतरी येऊन सांगितलं रे ते त्याच्यातनं थोडंसं एक केरळचं आर्किटेक्चर टाक, खूप चांगलं दिसेल. दिसेल चांगलं रे, पण ते भद्द दिसेल झाल्यावर मध्येच केरला आणि मध्येच स्पॅनिश आहे.
हं.
माझं स्पॅनिश 19-20 तरी स्पॅनिशच राहू दे.
कळलं? किंवा गोवन असेल तर गोवनच राहू दे, कोकणात असेल तर कोकणातच राहू दे.
कोकणच राहू दे.
चिऱ्याचं घर म्हणजे चिऱ्याचंच बनवीन ना मी.
बरोबर.
त्याला मध्ये वरती जर का मी ॲल्युमिनियमची छप्पर टाकलं तर ते चुकीचं वाटेल, त्याला कौलच पाहिजे ना.
हं, हं, हं.
तर ते मी पहिल्यापासून, म्हणजे मला वाटतं ते नानाने नाही आणि मला त्रास दिला. लोकांना वाटायचं नाना त्रास, अजिबात नाही. नाना वॉज ॲब्सोल्युटली फाईन. आम्ही मस्त आलं पिक्चर. मध्ये 2-3 खटके उडले तर ते पण ते I was ready for that.
हं, हं, हं.